माधवनगरमध्ये स्मार्ट मीटर व वाढीव वीजबिल विरोधात गावातील सर्व पक्ष, संघटना व नागरिकांकडून महावितरण कार्यालयास निवेदन देण्यात आले. याविषयी सविस्तर माहिती अशी की, माधवनगरमधील नागरिकांना नवीन स्मार्ट मीटर बसवल्यानंतर वाढीव वीज बिलाचा मोठा शॉक बसत असल्याने गावातील सर्व पक्ष, संघटना व नागरिक यांच्या वतीने स्मार्ट मीटर न बसवण्याबाबत आणि वाढीव वीज बिल कमी करण्याबाबत महावितरण कार्यालयास निवेदन देण्यात आले. सदर निवेदन अतिरिक्त कार्यकारी अभियंते संदीप जाधव यांनी स्वीकारले. तसेच या निवेदनात पुढे म्हटले आहे की, गावातील महावितरण कार्यालय स्थलांतरित करण्याच्या हालचाली सुरू असून गावातील नागरिकांच्या सोयीसाठी हे कार्यालय स्थलांतर करू नये व वीज बिल भरणा केंद्रही येथेच चालू ठेवावे असेही म्हटले आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की, मीटरमुळे वाढीव वीज बिल येत असून याचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यापुढे नागरिकांना विश्वासात न घेता स्मार्ट मीटर बसवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा गावातील सर्व पक्ष, संघटना व नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात माहिती देताना अतिरिक्त कार्यकारी अभियंते संदीप जाधव म्हणाले की, हे नवीन मीटर अत्याधुनिक असून केंद्र व राज्य शासनाच्या गॅझेटनुसार स्मार्ट मीटर बसविणे बंधनकारक आहेत. तसेच विद्युत मोबाईल ॲपद्वारे घर बसल्या माहिती मिळते. तरीही सर्व पक्ष, संघटना व नागरिक यांचा स्मार्ट मीटरला कडाडून विरोध असल्याचे चित्र आहे. यावेळी गावातील सर्व पक्ष, संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान माधवनगर ग्रामपंचायतीनेही स्मार्ट मीटर बसविण्यास सर्वांनी विरोध करावा असा ठराव केला आहे.